इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPL, जगातील सर्वात मोठी लीग, इंग्लिश प्रीमियरला टक्कर देणारी, NBA सारख्या बास्केटबॉल लीगला मागे टाकणारी. आज IPLचं व्हॅल्युएशन आहे टोटल 12 बिलियन डॉलर्स, म्हणजे जवळपास 1 लाख कोटी रुपये. आता आपलं पाहून असंच काहीतरी करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने देखील केला. त्यांना वाटलं अब पैसा ही पैसा होगा, म्हणून त्यांनी 2016मध्ये सुरू केली पाकिस्तान सुपर लीग म्हणजेच PSL. ह्या वर्षी IPLचा 18वा सीझन आहे, तर PSLचा कसा बसा 10वा सीझन. भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्यावर ईर्ष्या करणारा देश आपल्यापासून किती माग आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. भारताच्या IPL मध्ये मॅन ऑफ the मॅचला मिळतं 1 लाख रुपयाचं बक्षीस, तर पाकिस्तान PSL मध्ये मिळतं हेअर ड्रायर किंवा हेअर ट्रिमर सारख्या गोष्टी. खरंच हे लोक कुठून येतात हा प्रश्न पडतो. परंतु तरीही सवयीप्रमाणे पाकिस्तानी मीडिया प्रत्येक प्लेअरकडून जबरदस्तीने म्हणवून घेते की PSL ही IPL पेक्षा भारी आहे. पण सांगितल्याने होत नाही, त्यासाठी करावं लागतं. चला आज आपण सरळ सरळ तुलना करून पाहूया IPL विरुद्ध PSL मधली खरी गती आणि ग्लॅमर. भारतात IPL साठी 10 टीम्स खेळतात, तर पाकिस्तानमध्ये फक्त 6 टीम. PSL मध्ये विदेशी खेळाडूही खेळतात, पण IPL मध्ये जे विकले जात नाही तेच PSL मध्ये जातात. उदाहरण घ्या, डेव्हिड वॉर्नर, डॅरेन मिचेल आणि मार्टिन गप्टिल. खरं तर अनेक खेळाडू दोन्ही साईडला रजिस्टर होतात, पण जर IPL मध्ये सिलेक्ट झाले तर PSL कडे ते मात्र पाठ फिरवतात. कार्बिन बॉश याचंच उदाहरण घ्या, तो PSL साठी सिलेक्ट झाला होता, पण मुंबई इंडियन्सने त्याला घेतल्यावर तो आता IPL खेळतोय. तर दुसरीकडे पाकिस्तान त्याला धमकी देतोय, कायदेशीर कारवाई तुझ्यावर आम्ही करू. तो म्हणाला, जे करायचं ते करा, परंतु मी IPLच खेळणार. का? कारण होतं खेळाडूंना फक्त पैसे नव्हे तर दर्जाही पाहिजे असतो. PSL मध्ये कुठल्या तरी अननोन खेळाडूंसोबत खेळण्यापेक्षा IPL मध्ये रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, ट्रेंट बोल्ट यांच्यासोबत ड्रेसिंग रूम शेअर करणं म्हणजे हीच खरी कमाई होय, असं बऱ्याच खेळाडूंना वाटतं. आता PSLचं ऑक्शन पाहूया. डेव्हिड वॉर्नरला मिळाले 2.57 कोटी पाकिस्तान रुपये, तर बाबर आझम, फखर जमन आणि डॅरन मिचेल सगळ्यांना मिळाले जवळपास 1.88 कोटी रुपये. हे सगळं धरून टॉप 10 खेळाडूंची कमाई होते 19 कोटी रुपये. भारताच्या फक्त ऋषभ पंतचीच किंमत आहे 27 कोटी रुपये. आपल्याकडे 25 ते 30 खेळाडू असतील ज्यांची प्रत्येकी किंमत आहे जवळपास 20 कोटी रुपये. आता जरा स्टेडियमची गोष्ट पाहूया. PSL चे सामने भारतातच असं नाही, 500 ते 6000 रुपयांचं तिकीट असूनही स्टेडियम रिकामं दिसतं. आणि तिथं टायटल स्पॉन्सर आहे HBL म्हणजेच हबीब बँक लिमिटेड. 4 सीझनसाठी त्यांनी दिलेत फक्त 175 कोटी रुपये. आणि आपल्या देशात पाहाल तर आपल्याला फक्त टाटा ग्रुपने 4 वर्षासाठी दिलेत 2500 कोटी रुपये. आता दोघांमधील ब्रॉडकास्टिंग राईटचे अंतर पाहूया. IPL चे हक्क स्टार आणि जिओकडे आहेत, ज्यांनी यासाठी 48,390 कोटी रुपये दिले आहे. तर दुसरीकडे PSL चे राईट्स फक्त
200 कोटी रुपयांना विकले गेले.
त्यामुळे 48,000 कोटी रुपये मिळवायला पाकिस्तानला शतकं मोजावे लागतील. तुम्हाला एक मजेशीर किस्सा सांगतो. इंग्लंडचा सॅम बिलिंग्ज IPL मध्ये अनसोल्ड झाला. मग तो गेला PSL मध्ये. तिथल्या पत्रकारांनी त्याला विचारलं, IPL पेक्षा PSL भारी ना? तो म्हटला, तुम्हाला वाटतं मी काहीतरी मूर्खासारखं उत्तर द्यावं, पण तुलना करण्यासाठी काहीतरी स्टँडर्ड यावं असतो. तसंच डेव्हिड वॉर्नरला असाच प्रश्न विचारला गेला आणि त्याने उत्तराला कट मारला. पण हसन अली, पाकिस्तानचा प्लेअर, तो म्हणतो PSLच भारी IPL पेक्षा. लाहोर कलंदर विरुद्ध मॅन ऑफ the match झाला आणि बक्षीस काय मिळालं माहितीये? बक्षीस मिळालं हेअर ड्रायर आणि हेअर ट्रिमर. उदाहरण सांगतो, जेम्स विन्सने 101 रन काढले आणि त्याला बक्षीस दिलं गेलं फक्त एक हेअर ड्रायर. खरं सांगायचं तर पूर्वी पाकिस्तानकडे खरंच दर्जेदार क्रिकेटर्स होते, शोएब अख्तर, सकलेन मुश्ताक, वकार युनुस आणि रमीज राजा. परंतु हे सर्व आज PSL सुधारण्याचे सल्ले देतात, परंतु पाकिस्तानी क्रिकेट बोर्ड काय ऐकत नाही. सहा टीम्स, त्यातून फक्त दोनच बाहेर पडतात, बाकी चार सेमी फायनल मध्ये. ही लीग नाही तर ही आपापसातली मजा आहे. एकदा रमीज राजा म्हणाले होते, कमीत कमी एक गोष्ट निश्चित आहे, पाकिस्तान कधीच हारत नाही, कारण दोन्ही बाजूच्या टीम या फक्त पाकिस्तानच्याच असतात. सध्या या लीगमध्ये लाहोर कलंदर आणि इस्लामाबाद युनायटेड अशा संघांनी काही वेळा विजय मिळवले आहेत, पण बाबर आझम, फखर जमन आणि रिझवान या प्लेयरचा परफॉर्मन्स खराबच राहिला आणि म्हणूनच प्रेक्षकांनी स्टेडियमकडे पाठ फिरवली. एक क्रिकेटर फॅन म्हणून ही गोष्ट नक्कीच खंताची वाटते. 2007 पर्यंत पाकिस्तानकडे खरंच दमदार टीम होती, पण मॅच फिक्सिंग, स्पॉट फिक्सिंग आणि त्यांच्या गैरव्यवहारामुळे सगळं घसरत गेलं. आज जर त्यांना PSL वाचवायचं असेल तर IPL ची नक्कल करणं थांबवायला हवं, स्वतःच काहीतरी युनिक मॉडेल तयार करायला हवं, तरच कदाचित पाकिस्तान क्रिकेट पुन्हा उभं राहू शकेल. असो, आपण कितीही सल्ले दिले तर ऐकणाऱ्यापैकी तो देश काही नाही, त्यामुळे त्यांचा विषय सोडलेलाच बरा. परंतु तुम्ही आलेच आहात आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला युट्यूब चॅनल Maharashtra Liveला नक्की सबस्क्राईब करा व या संपूर्ण क्रिकेट विषयावर आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.